नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. उदे ग अंबे उदे या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता ऋषीमुनींना मारलेलं असतं सहस्र अर्जुनने, त्यामुळे आता लगेचच रेणुका माता भयंकर चिडलेल्या असतात आणि तेवढ्यात तिथे परशुराम पोहोचतो आणि परशुराम पोहोचताच आता तो त्याच्या वडिलांची ही अवस्था बघतो. त्यानंतर मात्र तो विचारू लागतो की हे कोणी केलं माते, तू मला सांग. तेव्हा मात्र आता रेणुका माता सहस्त्र अर्जुनचं नाव घेते आणि सांगू लागते की ह्या व्यक्तीने मात्र तुझ्या वडिलांवर वार केलेले आहे आणि एक दोन नाही तर त्यांनी पूर्ण एकवीस वार केलेले आहे, त्यामुळे तू त्याला तेवढीच शिक्षा द्यावी अशी माझी इच्छा आहे. आणि आता परशुराम मात्र रागातच सहस्र अर्जुनकडे जातो आणि जोरातच त्याच्या नावाने ओरडू लागतो. इकडे मात्र आता तो त्याला बघून अजिबातच घाबरत नाही, तो मात्र उठून उभा राहतो. पण आता नियतीमध्ये लिहिलेलं असतं की परशुरामाच्याच हातनं सहस्र अर्जुनचा वध होणार आहे. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता ऋषीमुनींसोबत रेणुका माता सुद्धा सती जाते आणि हा विरह मात्र परशुरामांना सहन होत नाही. त्यामुळे आता आईला पुन्हा जन्म मिळावा ह्याची प्रार्थना करत असतो. तेवढ्यात आता गुरुदेव म्हणतात की तुझ्या आईला नक्कीच जन्म मिळणार आहे, पृथ्वीवर पुन्हा येणार आहे, पण मात्र तू इथून पुढे असाच चालत राहा. आणि परशुराम तसंच करतो. त्यानंतर मात्र आपली आई मागे येते आहे का नाही म्हणून तो वळून बघणार. इतक्यातच आता जेव्हा तो वळून बघतो तेव्हा त्याच्या आईचा फक्त चेहराच आता पृथ्वीच्या वरती आलेला असतो.